नमस्कार, Budhavale Kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज आपण बनवतोय फिश करी. तर सर्वप्रथम मी सम्राट मासा घेतलेला आहे एक किलो, तर मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर त्याला आपण मीठ आणि हळद याला चांगलं चोळून घेऊया आणि पंधरा मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवायचं, जेणेकरून ते मॅग्नेट होईल असं. आणि याला पंधरा मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. तर आपण मसाले भाजून घेऊया. तर सर्वप्रथम एक चमच मी जिरे आणि एक चमच मी धने घेतलेले आहे, ते सर्वप्रथम आपण भाजून घेऊया. धने आणि जिरे भाजत आले की त्याच्यामध्येच लसूण आणि खोबरं आपण ॲड करून ते पण भाजून घ्यायचं आपण. आणि हे भाजल्यानंतर थंड झाल्यावर आपण मिक्सरला वाटण त्याचं करून घेऊया. आपले जिरे वगैरे भाजलेले आहे, तडतड तडतडते ते चांगले. तर आपण हे सर्व मिश्रण काढून घेऊया. आपलं भाजलेलं आहे हे, तुम्ही बघू शकता. आपण फिश करीला फोडणी देऊन घेऊया. तेल गरम झालेलं आहे, जे आपण मसाला केलेला आहे तो त्याच्यामध्ये मी ॲड करून घेते. त्याला चांगला आपण तेलामध्ये चांगला भाजून घेऊया. त्याचप्रमाणे घरचं लाल तिखट, गरम मसाला आणि फिश करी मसाला तो पण आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. आणि मसाला कोरडं झाले असं आपल्याला वाटलं तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया, जेणेकरून मसाला आपला पूर्णपणे भाजून चांगला निघेल असं. याच्यावर ताट झाकूया आणि एक वाफ काढून घेऊया आपण. आपला मसाला बघूया आपण.
चांगला भाजलेला आहे. तर मी त्याच्यामध्ये पाणी ॲड करून घेते. तुम्हाला फिश करी किती करायची ग्रेवीदार त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि याला आपण एक चांगली उकळी आणून देऊया. बघू शकता उकळी आलेली आहे चांगली. मी गॅस कमी करते आणि जे मॅग्नेट करायला आपण जे फिश करी ठेवलेली होती ती त्याच्यामध्ये एक एक आपण ॲड करत जाऊया. गॅस कमीच ठेवलेला आहे. आणि ह्याला ताट झाकून एक आपण वाफ काढून घेऊया याची. आणि एक ताट झाकून वाफ काढून एक चांगली घेऊया, जेणेकरून बाजू त्याची एक बाजू पूर्ण शिजली जाईल अशी. तुम्ही बघू शकता आपली फिश करी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर कशी दिसते बघा तुम्ही, ग्रेवीदार वगैरे कसं पीस त्याचे एकदम चांगले शिजलेले ती कशी ग्रेवीदार झाले. मी एका डिशमध्ये काढून घेते. फिश करी कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये सांगा.